शेर पांघरायची ते पिशवी घेतली तशी गेली येऊन गेली, पण म्हणून आधार कार्ड तर नको नका नाही.
आधार कार्ड कुठे गेलं तुमचं?
मग आपल्या आलो वारीला, तिथे पुलाखाली थांबलो. मग संध्याकाळी जेवण खावण केली आणि मग सकाळी सकाळी तिसरी शिंगणापूरची माणसं आली होती आणि मला तिकडेच नेलं. आले मला का बाबा गावाकडे जाण्यापेक्षा दोन तीनशे रुपये रोज तिकडे तुम्ही हजेरी घ्या. म्हणलं मला नाही हो काम.
तर नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत पंढरपूर शहरात असलेल्या जुनं बस स्थानक या परिसरात. तर या आजोबांविषयी आपल्याला माहिती मिळाली. इथून आजोबांविषयी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपण इथं आलो. आपण सध्या पंढरपुरातच आहोत. आजोबाविषयी माहिती मिळाल्यानंतर तात्काळ इथं आलो. आजोबांचा काय विषय आहे काय माहीत नाहीये. आजोबा सध्या बेवारस अवस्थेत या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांना आश्रममध्ये सोडायची गरज आहे का एस टीमध्ये बसून गावाला घालवायची गरज आहे, याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर आजोबांची पूर्ण माहिती घेतोय आणि तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, आपण एक सामाजिक कार्य करतो आणि जे बेवारस लोक अशा प्रकारे असतात त्यांना एस टीत बसवतो. पण बरेच जणांची कॉमेंट येते की एस टी फुकट आहे, एस टी वयोवृद्ध लोकांना तिकीट का काढताय? प्रॉब्लेम हा असतो की वयोवृद्ध लोकांपाशी आधार कार्ड नसतं आणि आधार कार्ड नसल्यावर एस टी कंडक्टर पैसे फुलच तिकीट घेतो, हाफ तिकीट घेत नाही. तर ते वाईट कॉमेंट करणाऱ्या लोकांना एवढं सांगाय की ज्यांचं आधार कार्ड नसतं त्यांना फुकट तिकीट नसतं किंवा फुकट गाडीत घेतलं जात नाही. थोडं माइंड चेंज करा, विचार बदला, जग बदलेल एवढं सांगतो. तर चला आजोबांची आपण पूर्ण माहिती घेऊ. आजोबा, नाव काय तुमचं?
हां, महादेव महादेव निवृत्ती कोलते कोलते मराठा,
महादेव काय? महादेव निवृत्ती मराठा. गाव कुठलं?
गाव लोकर,
लोकर. कुठं आले?
सोनारीच्या पुढं.
सोनारीच्या पुढं.
हो,
सोनारी कुठली? पाथर्डीची काय?
नाही नाही तिथं नाही का आपल्या भैरवाची यात्रा भरती.
मग भैरोबाची यात्रा भरते ती सोनारी.
हो,
पंढरपुरात काय करताय?
पंढरपूर कसं आपले वारीला आलो.
वारीला.
हो, आता जरा गरिबी किरकिर झाली, म्हणलं चला तर यायला आपलं.
बर, घरी किरकिर झाली ते कोणासोबत?
हो, जरा जास्त पवडीची आम्ही ते मालकीनी जरा.
मग आता किरकिर केल्यावर आता बेवारस व्हायची वेळ आली का नाही?
हो आली की. मग ठीक आहे, हजार रुपये बँकेतनं काढलं, आधार कार्ड घेतलं, म्हणलं काय फुकटचं आहे म्हणलं आपलं खायचं, मग आपलं पुलाखाली खायचं आपलं दोन तीनशे रुपये झाले.
घर ते घरच असते. किती दिवस झालं घराच्या बाहेर आहे?
दोन महिने झालं बघ कंप्लीट.
दोन महिने झालं घराच्या बाहेर आहे.
हो.
मग आता घराची आठवण भेटून काय जायची इच्छा नाही घरी?
आता जा आता आता काय मरावं काय, पांघरा नाही हातरा नाही काय हे काय असं आता काय जायचं जायचं नाही तर काय करायचं.
मग एवढा दिवस कसं राहिला तुम्ही? मग एवढा दिवस कुठं राहिला? जेवला, खाल्ला, पिल्ला कुठं?
नात्यापुत्यात एक महिना होतो.
नात्यापोत्यात एक महिना काय केलं नात्यापोत्यात?
हो. नात्यापुत्यात भाकरी घेतलं.
भंगारी असलं
हो. आणि खायचं आपलं वडापाव काय ते काय नाही दुसरं
अजून कुठं काम केलं परत?
काम नाही केलं. काम तेवढे चार दिवस त्याला गेला केलं शनी शिंगणापूरला.
शनी शिंगणापुरात काम केलं.
हो हो.
काय काम केलं शनी शिंगणापुरात?
त्यांनी ती जागं नेलं मला काय म्हणली, पाण्याचं मग भरून द्यायचं, झाडून काढायचं, कुठं काय करायचं. त्यांची भांडीच घासायला लावली घरा बिघरा.
भांडी घासायला लावली हॉटेलवाल्यानं.
हो मग हो. आयला म्हणून नाही त्या बाईला म्हणलं हात जोडलो, मला चार दिवस घडले, मला दोनच दिवसाची हजेरी दी आणि मग मी गावाकडे जातो बाबा.
बरं आता जायचं गावाकड, असं रागाने यायचं नाही निघून.
हो मग जायचं नाही.
राग राग कसा असतो माहिती आहे का? राग आणि भीक माग.
जमीन आहे बापू माझ्या नावावर पावणे एकर, पोराला सात एकर दिली जमीन.
काय करतोय मुलगा?
मुलगा गाय आहे त्या जरच्या गाय आहे त्या.
होय, जमीन आहे का?
होय.
किती आहे?
अकरा पावणे अकरा एकर आपण.
बारा एकर जमीन आहे तुम्हाला, आणि तुम्ही आता अशा अवस्थेत राहताय.
हो आहे. काय करा म्हणता काय माझं
टाइम रागाला जायचं नाही हो. एक गोष्ट आहे, म्हातारपणी राग येतं, पण आपण राग कंट्रोल करायचं.
अशी आक आहेत ना, अकल आली की काय करा.
आपल्याला घर महत्वाचं आहे, आपली माणसं महत्वाची आहे. ती अनुभव आला आता.
हो.
आता घर सोडणार का परत?
आता काय सोड
रोड नका, डोळा पुसा.
शेर पांघरायची ते पिशवी घेतली तशी गेली येऊ गेली, पण म्हणून आधार कार्ड तर नको नका नाही.
आधार कार्ड कुठे गेलं तुमचं?
शनी शिंगणापुरात.
कोणी घेतलं?
आता काय मी झोपी गेल्यावर आपलं काम करून करून बारा एक वाजता धाबा बंद झाला.
पैसे होते का त्याच्यात?
हो तर सातशे सातशे रुपये.
किती पैसे होते? सातशे रुपये, आधार कार्ड आणि कपड्याची पिशवी चोरीला गेली.
हो हां हो
तर राहिला विषय इष्टीत जर बसवायचं म्हटलं, आधार कार्ड असेल तर हाफ तिकीट असतं, आधार कार्ड नसेल तर पूर्ण तिकीट लागतं.
हो लागते हो.
आपण पूर्ण तिकीट काढू, पूर्ण तिकीट काढून आजोबाला गाडीत सुखरूप बसवून देऊ. आमचा नंबर देतो तुम्हाला, घरी गेल्यावर फोन करायचा.
बरं फोन करा या ना, नक्की फोन.
हा, आठवणीनं फोन करायचा की मी घरी सुखरूप पोचलोय.
हो या ना फोन
आता तुम्ही हा तुम्ही म्हणताय तुम्ही शिंगणापुरात काम केलं,
या फोन. शिंगणापुरात नाही चारच दिवस केलं.
चार दिवस काम केलं, परत भंगार वेचून कुठं खाल्लं?
पंगारीतून आपल्या स्टेशनला झोपायचं महादेवा देऊळ मोठं शिंगणे शनी शिंगणापूरला मोठं.
कुठं? शनी शिंगणापूरला.
हो आपल्या नाही नात्यापुत्या नाही का महादेवा देऊळ.
तर मग तुम्हाला गाडीत बसल्यावर घरी जायचं कळल का?
मग काय काय शाबास.
एवढे गेले आता पंढरपूरला येतो, हे जातो येतो.
तर गाडीत बसल्यावर घरी जायचं, वारीला येताय ना तुम्ही, वारी वारीला यायचं.
हो हो फक्त हां
बारा एकरचा मालक कसा वारीला येतो? थाटात, कडक कपडे.
जरा टेन्शनमध्ये आलो
असू दे टेन्शन. आता तुमच्या टेन्शनमुळे काय झालं दाखवतो. पाय पुढं करा, तुमची चप्पल बघा. काय वेळ आली आज तुमच्यावर मला सांगा. तुमचा दोन मिनिटाचा राग आज तुम्हाला बेवारस बनवलं. वयाच्या मानानं राग येतं, पण
अडीचशे रुपये चपला घेतल्या होत्या नेहल्यातनं न्यायला झोपली एक काठी होती, ते कोणी काठी चपला घेऊन वाकडी.
चपले बी नेल्या अगोदर. असू दे, काळजी करू नका. बर बर. पंढरपुरात किती दिवस झालं तुम्ही?
पंढरपुरात नाही ते दिवस थांबलो.
हम्म
आता पंढरपुरात कालच आलो मी संध्याकाळच्या दिवशी.
कालच आलाय का तुम्ही पंढरपुरात आणि आज आम्हाला भेटला?
हो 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 निघालो होतं खाली आता म्हणलं चला म्हणलं चंद्रभागेला आंघोळ करा.
हा.
साबण घेतला होता म्हणलं काय साबण दहा रुपयाला घेतला.
हम्म
काल कपडे घाण राहिली होती, कपडे एक धुतली.
बर बरं, आता बसवतो गाडीत तुम्हाला.
बस होईल होईल.
हा, जावा तुमच्या तुमच्या घरी.
नंबर द्या नंबर.
देणार की नंबर तुम्हाला.
हो नंबर द्या, मी गेले गेले फोन करतो.
चालतंय. तर मित्रांनो, गाडीत
पोरं पोरापाशी मोबाईल अकरा अकरा बारा बारा हजाराचे गाड्या यायच्या बसायला.
चांगला आहे, फक्त इथनं पुढं रागाने निघून यायचं नाही.
हो जाणार.
रागाने निघून निघून आलं की काय होतं हे तुम्हाला कळायला नाही.
हो
कळलं का?
काय मरायचं म्हणून काय बी वाईट व्यवस्था झाला आणि काय उपयोग.
नाही, काय काळजी करू नका. तुम्हाला सुखरूप घरी पोचवायचं काम माझं.
हो ते होय.
हा, चला तुम्हाला एसटीत बसवतो आता.
हां हां
पहिले तर अगोदर काय करू माहित आहे का? चप्पल तुमची दुसरी घेऊ, हॉटेलमध्ये नाश्ता करू, मग गाडीत बसवतो तुम्हाला.
बरं हां काय नाही सर, आपल्या घरी जाईन का आता काय.
घरी मी येऊ का? नाश्ता करा.
हां होय होय चला
चला चला नाश्ता करू आपण. हळू उठा.
चला चला. ह्यात काही लबाडी नाही बरं का बाप.
नाही नाही, लबड वाट लबड बोलणारा माणूस एवढ्या वाईट अवस्थेत येत नसतो हो.
हो हो नाही पण हो.
आपण लबड बोलत नाही. तुम्ही ह्या अवस्थेत वाईट अवस्थेत दिसला म्हणून आम्ही तुमची मदत करतोय आणि तुम्हाला घराकडे पाठवतो आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तर चला.
त्यांना सात एकर रान कसं करून दिलं त्यांना दिल्या द्या हिरी मिळल्या, हिरी खांदल्या त्यांनी पाणी लागलं, मोटरा पसवली आपापली वाहिली वाहिली पोरं गाया जाता त्यांना.
हा. बर,
हो तुम्हाला फोन करून पोरा बोलायला होतो मी.
मला फोन घरी गेल्यावर फोन करा, माझा त्याचं समाधान आहे.
हा बा हो बाकी काय नाही बाबा, काय नाही बापू.
हा चला.
आपला नाश्ता भेटला वाईट माणूसच नाही.
या आपली गाडी आहे तिथं जाऊ गाडी. या बसा. जाऊ दे का?
या बसा. काय होतं? या पाणी. तर ऊन असं कडक पडलंय, त्यामुळं पाण्याची बाटली घेतलेली आपण थंड. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपला प्रेमाचा घास आपण त्यांना चारत आहोत. घ्या घ्या घ्या, एक घ्या घ्या. आता घ्या तुमची तुम्ही. हा हो, सावकाश होऊ द्या बरं का.
बरं झालं का?
नाही होतं, खावा, सावकाश होऊ द्या. मित्रांनो, नाश्ता झाल्यावर नक्कीच आपण त्यांना फुटवाली गाडीत बसवून सोनारीला पुढे जायला लागणारे पैसे त्यांना त्यांच्याजवळ नक्की देऊया. त्यांनी जो आपल्याला विषय सांगितला की घरी किरकिर झाल्यानंतर रागाच्या भरात आलो आणि कुठल्या गावात काम केलं तुम्ही? शनी शिंगणापूर या ठिकाणी हॉटेलमध्ये काम केलं, भंगार वेचून खाल्लं, पण शेवटी पंढरपुरात आल्यानंतर त्यांची आपली भेट झाली आणि त्यांच्याकडे काय आता सगळं पिशवीतले पैसे वगैरे काय आधार कार्ड सगळं चोरीला गेलेलं असल्या कारणानं त्यांना आपण त्या गाडीत बसून देतोय, त्यांच्या घरापर्यंतच्या लागणारे पैसे त्यांच्याजवळ देतोय, त्यांना घरी पाठवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपण करतोय. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आधार कार्ड गमावल्यामुळं कंडक्टर बी उतरायला गाडीतून फुल तिकीट द्यायला लागलं.
बघा, हे माझा नंबर, घरी गेल्या गेल्या मला फोन आला पाहिजे बरं का. वरच्या खिशात ठेवा. मित्रांनो, नंबर लिहून दिलाय आपण त्यांना, ते आपल्याला घरी गेल्यावर नक्कीच फोन करतो.
घरी गेले गेले पण
आठवण येईल, आठवण. दोन हजार एक. चला. काढाच्या पली घाला. चालेल. हा, ते गोळा.
हा धरा पैसे धरा.
चालेल. गुरु का नाहीये, होत नाही ते. चला. बरोबर नाही. कुठले एक कधी घेतो का? मित्रांनो, आपण आता सध्या आहोत पंढरपूरच्या नवीन बसस्थानकावर. तर आजोबांना गाडीत बसवून द्यायचं आहे आपल्याला आणि तिथनं पुढचे जे त्यांच्या खेडेगावाला जागा लागणारे पैसे येते ते त्यांच्या जवळ देऊया आपण आणि तर त्यांना गाडीत बसूया. चला, व्हिडिओ पूर्ण बघा.
थोडं उशीर लागते, पलीकडे सोलापूर मार्गे लातूर येते, तिकडे थांबून घ्या. तिकीटही कमी असते, वेळही कमी लागते तिला.
आजोबा, हो इकडे बघा, ते पुढचा प्रवास आहे तुम्हाला. बघा, हो इकडे या. पुढच्या प्रवासात पैसे काढून बाबाला देतो. आता काढा तुम्ही तिकीट बघा.
फोन करा मला. हा, तिकीट काढा तुम्ही. हा, दोनशे तीस रुपये ती. हा, तिकीट काढा व्यवस्थित जावा, मला फोन करा घरी गेल्यावर. तर मित्रांनो, आजोबांना नाश्त्याची सोय केली, एक चप्पल घेऊन दिली आणि सुखरूप गाडीत बसवलेलं आहे. तर पांडुरंगाच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की सुखरूप घरी जातील आणि आपल्याला नक्की संध्याकाळपर्यंत फोन येईल की आजोबा घरी पोचलेत म्हणून. तर एक समाजकार्य होतं आणि समाजकार्य तुम्हाला कसं वाटलं कॉमेंट करून नक्कीच सांगा.